कोकणातले मच्छीमार पण आणि शेतकरी पण आत्महत्या नाही करणार, दुसऱ्याचा आत्मा काढून घेतील.
हां, <laughs> असं असं राईट.
अशी वेळ आणू नका की तुमच्या तिकडे ऑफिसात येऊन आत्मा काढून घेतील, कारण इकडची लोक खतरनाक आहेत.
<laughs> त्याला सागर शेठची कृपा असेल ना, सागरची कृपा, सागर शेठची नाही, सागर, हां येस.
सागर सागर समुद्र समुद्राची.
तर हां, तर सागरची कृपा असली पाहिजे. सागरची कृपा असेल ना तर नक्कीच आपल्याला 4 मासे मिळणार. जास्त नको आम्हाला, 4च मासे पाहिजेत, 4. नमस्कार, मी तांबरटेकचा महेश तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळी लवकर उठलोय, सकाळी लवकर उठून आपला बंदरावर फिरायला आलो आहे. कारण सागर काल जे काय बोलला ना, माणसांनी वेळेच लवकर उठलं पाहिजे. म्हणजे प्राणी पक्षी जसे दैनंदिन नित्यक्रम चालू असतो ना, पहाटे लवकर उठणे. आता इकडे ना, ह्या बाजूला आहे ना जे कांदळवन आहे, त्या कांदळवनात त्यांची घरटी आहेत, तिथून ते सकाळी आपल्या भटकंतीला निघतात, दिवसभर फिरणार वगैरे आणि संध्याकाळी पुन्हा आपल्या घरट्यात येणार. म्हणजे तो नित्यक्रम असतो. तसा माणसाचाही पूर्वीच्या काळात असायचा. त्या पद्धतीने आता मनावर घेतलं आहे, बघूया किती दिवस शक्य होतं आहे त्याचं. नाहीतर असं व्हिडिओ जेव्हा बंद होते ना, जनरली 9 9:30 हे टायमिंग असायचं उठायचं. पण आता ती सवय लावून घेतली, काय लवकर 6 वाजता उठायचं. जेवढं तुम्हाला निसर्गरम्य वातावरण दाखवता येईल तेवढं दाखवायचा प्रयत्न असणार. आणि आज सागरला पण भेटायचं आहे. साधारण 8:15 वाजेपर्यंत जाणार त्याच्याकडे. 8 वाजता बोलवलं आहे त्यांनी. पण आत्ता थोडंसं ना इकडे दाखवण्यासारखं भरपूर काही आहे खाडीवर, ते दाखवतो तुम्हाला आणि त्यानंतर बघूया. चला या, दाखवतो सूर्योदय, दाखवतो सूर्योदय. हे सूर्योदय बघा, हे जे कांदळवन आहे ना, आता बघा तिकडे लांबवर दूरवर थवा उडतोय, आला इकडे, भरपूर संख्येने आहेत. तो बघा पळाला, कॅमेरा बघून पळतोय. बघूया त्याच्याशी ओळख करूया. तिकडे पण त्याचा भाऊ बसलाय, सोशल मीडियावर येणारा नाही आहे तो. ओके, तिकडे ब्राऊन कलरमध्ये आहेत आणि त्याच्या बाजूला बघा तिकडे चांगला दिवस आहे, शुभ दिवस. कुठला पक्षी आहे जरा कमेंट करा, दिसला असेल तर बघा. बघतो, प्रयत्न करतो त्याला दाखवायचा. सकाळी याला बघितलं ना ह्या पक्षाला, काय दिवस शुभ जातो असं बऱ्याच जणांनी सांगितलं मला गावात आल्यावर. आणि उडतो कमी तो, असं चालत चालत जाणार. आणि त्याचं साधारण कावळ्यासारखं रूप दिसतं, पण त्याच्यामध्ये कलर आहेत. गायब झाला. हा बघा, हा त्याचा भाऊ चांगला आहे, तेवढासा घाबरत नाही, तो पळाला. ते बघा अजून एक आला, ह्याला इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये. आणि ते तिघं आहेत ना, ते जवळ यायला मागत नाही आहेत.
आता मला वाटतं इथेच असणार, यांची नावं ठेवायला लागणार आता. 1 2 3 4 5 आहेत, 5. सगळ्यात छान कुठलं दिसतंय पिल्लू सांगा जरा कमेंट करून. हे बघा, मी नंबर देतो त्याला. ते 1 नंबर, हे 2 नंबर ब्लॅक, ते उड्या मारतात दोघं जण बघा. 3 नंबर आणि 4 नंबर पुढे गेलं ते. आणि हा 5, हे 5 नंबर पिल्लू. चलिए ये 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 ये. वा, जरा झूम करूया, बघूया. सूर्याच्या बाजूला ना विमान चाललं आहे, धुराचा पट्टा येतो ना, ते छोटा डिस्प्ले दिसत नाही आहे, पण मस्त व्ह्यू दिसतोय, छान व्ह्यू दिसतोय. सगळी शांतता शांतता. बघा चारी बाजूला कोणच नाही. आता मच्छीमार लोक नाही आहेत. जेव्हा पाती येणार तेव्हा इकडे साधारण 9-9:30च्या दरम्यान गर्दी असणार, इकडे असणार लोक. आता थोडा परिसर दाखवतो तुम्हाला. अजय जेव्हा येणार ना इकडे तेव्हा इकडची मासेमारी वगैरे व्हिडिओ होतात, नाही तर मग आपला सागर 2-3 स्पॉटलाच जातो, त्याच्यामुळे काय पण मजा येते तिकडे. सगळ्यात भारी मजा येते ना ती गजबाजूला कोळामध्ये, छान वाटतं. हां सागर शेठ, चला आजचा प्लान मासेमारीत.
चला आज मासेमारी. कालचा राग आहे माझा, त्याला मारणारच.
कालचा राग <laughs> कालच्या रागाला मारायचंय.
हा, अरे मासे गावले नाही म्हणजे काय,
<laughs> म्हणजे काय?
पाणी मिस झालं आपलं.
हां हां हां, चुकलेला बरोबर.
पाण्याचा टायमिंग आहे ना तो चुकलेला. काल आपण किती वाजता गेलो? 10 काहीतरी वाजले होते.
हां, 10ला गेलो बरोबर.
आता आपण चाललो 8 वाजलेत बघ. 2 तास अगोदर चाललो आपण.
समुद्र बघूया, आहे तसाच असतो पण आपला नवीनपणाने दाखवायचा. आता तरी शांतच शांत ना. कमी झालं ना पाणी आता उधाणाचा? पाणी कमी झालं ना आता, वाढणार.
आता वाढणार, आता वाढेल थोड्या वेळाने.
चल हो, हां हां,
भरती चालू आहे ना, सकाळी 6 वाजता भरती लागली आहे.
ओके, चला बसूया. हे दृश्य बघा, सगळे तारांवर बसलेत.
ह्यांना शॉक नाही कसा लागत रे महेश?
<laughs> त्यांना शॉक लागत नाही. जरा जवळून दाखवूया, झूम करूया जरा, थांब जरा.
बघ हे इकडे जवळ घेतो, पुढे पुढे घेतो, पुढे ना एकदम गचडीने बसले बरोबर.
हां भरपूर आहे. त्यांना शॉक का लागत नाही? कारण त्यांच्या पायाला इन्सुलेटर असतो, समजला?
दृश्य चांगलं आहे बघ ना पक्ष्यांना बघायला.
<laughs> किती संख्येने बसलेत.
आणि सागर शेठ, कालच्या व्हिडिओचा ना इम्पॅक्ट माझ्यावर पडला आहे, समजलं?
बरोबर
बाकी कोणाला पडलाय का मला माहिती नाही, जर तुमच्यावर पडला असेल कमेंट करून सांगा. माझ्यावर तर नक्कीच पडलाय, कारण आज सकाळी आहे ना बरोबर 6 वाजता उठलो. लवकर उठायचा वेळच, कारण ऑलरेडी सूर्योदयापूर्वी उठणं गरजेचं असतं माणसाने, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
तर सूर्योदयापूर्वी उठलो, आपला चालू केला, सकाळीच व्हिडिओ चालू केला आहे. आणि आता बघूया, चाललो आहे बघायला. सागर शेठची कृपा असेल ना, सागरची कृपा, सागर शेठची नाही, सागर, हां येस.
सागर सागर समुद्र समुद्राची.
तर हां, तर सागरची कृपा असली पाहिजे. सागरची कृपा असेल ना तर नक्कीच आपल्याला 4 मासे मिळणार. जास्त नको आम्हाला, 4च मासे पाहिजेत. 4 मासे मिळाले तरी आम्ही खुश असतो. तर बघूया, आज मजा येणार आहे थोडीशी, कारण सागर आहे ना तुमच्यासाठी पण एक आनंदाची बातमी आहे, नक्कीच नक्की.
होय
कारण सागर आहे ना काहीतरी तुम्हाला आनंदाची बातमी देतोय.
होय.
कारण तुम्ही कसे, माझं म्हणणं काय माहिती आहे सागर, बरीचशी पब्लिक आपले व्हिडिओ का बघते माहिती आहे, एक कुठेतरी रिलॅक्सेशन. ती जी माणसं असतात ना, हां, मुंबईत थकवा सगळ्यात एक आहे, गावात थकवा अजिबात नाही आहे, किती कष्ट करा तुम्हाला तेवढा त्रास नाही होणार.
थकवा रिलॅक्स होण्यासाठी.
पण मुंबईत लोक कामाधंद्यातून थकून येतात, ऑफिस स्टाफवाले पण थकतात, तो प्रवास कंटाळवाणा प्रवास, मग त्यामध्ये कुठेतरी रिलॅक्सेशन पाहिजे ना, त्यासाठी लोक व्हिडिओ बघतात.
थक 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 प्रवास
आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वांटिटी जास्त लागते आणि मनोरंजनही जास्त लागतं. क्वांटिटी महत्त्वाची ना, लॉंग व्हिडिओ लागतात.
लॉंग व्हिडिओ.
हां, तर ती क्वांटिटी द्यायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये काय होतं, मनोरंजन कमी होतं, मग त्याचा एक बॅलन्स करायला लागतो. आणि डेली व्हिडिओ लागतो, रोज एक व्हिडिओ असेल ना तर लोकांना आवडत जातो. या चला आलो गजबादेवीकडे. आणि सागर म्हणतो अजून थोडा अवकाश आहे. सागर जास्तच कमी पाणी आहे ना? ओके, पाणी नाही आहे.
कातळावरती पाणीच नाही ना ते
हां हां हां,
मग कालच्या रागाने आपण लवकर आलो.
ओके, हां
काल आपण भरपूर लेट झालो ना, मग आज लवकर आलो.
हां. आणि इकडे आपल्यासोबत ना पंढरी दादा पण आहेत. पंढरी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय धंदा काय म्हणतोय?
अरे बाबा, धंदे कसले कपाळाचे या. आता काय उपाशी मारायची पाळी नाही तर वीस खाऊन मारायची पाळी इलेली या.
बापरे, कशाबद्दल?
हा,
काय मासे नाही मिळत आहेत?
मासे कसले? अरे हे ते बाहेरचे बोटी येतात, मोठे बोटी म्हणजे कोण फिशिंगवाले, पर्सन नेटवाले त्याच्यात.
हां हां हां, फिशिंगवाले. बापरे,
हा, फिशिंगवाले गेले का पर्सन नेट म्हणजे खंय एखादा खांडा गेला तर ते अडवून घेऊन जातं.
अडून घेऊन जाणार जसाच आहे.
हा, आम्ही हे कसं दिवस उगवताना किंवा हे कर जाळी मारा म्हणजे उगवायच्या अगोदर किंवा मावळण्याच्या अगोदर ह्या
हां, ओके, हां. म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं आहे काय, शेतकऱ्याला आहे ना निसर्ग त्रास देतो, म्हणजे एखादं पीक हे जातं, पण इकडे ऑलरेडी निसर्ग देतोय, पण त्याला ह्याच्यात कोण असेल सामील, कोण असेल नक्की?
की आम्हाला हा हा देतोय देतोय. हे मोठे मच्छीमार, मोठे मच्छीमार सुद्धा ते स्वामील म्हणजे कसं हे अधिकारी त्याला हे मला सांगा, बाहेरसून अशी त्यांची ह्याची बोट जाते, कुठे दस्ती नौका जाते, समोर त्यांना दिसतंय हेच 4 वावात आहेत, 5 वावात आहेत, पण त्यांना ते काय विचारत नाही, त्याच्यावर कारवाई होत.
हां हां हां, दिसतंय. राईट राईट. ओके, कारवाई होत नाही त्यांच्यावर. राईट. इथे येतात, समोर येतात, माहिती आहे.
समोर समोर समोरच असतात.
हां, इथे पण येऊन गेले तांबडीला ना, मागे जत्राच झालेली होती लोकांची.
का काल नाही, परवाच्या दिवशी
मग मला तू सांग,
हां,
9 पर्सन होते किनाऱ्याला.
ओके, एकदम आतमध्ये इकडे येतात किनाऱ्याला.
ॲक्च्युली किनाऱ्यातला जर मासा मारला 2-3 वावरचा, तर हे बारके छोटे मच्छीमार जे माझ्यासारखे असे हे पागणारे बिगणारे, ह्यांना मासे कुठून मिळणार?
हां हां, कुठून मिळणार, बरोबर, राईट.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे की कंपन्या ज्या आहेत जाळी काढणारे, ह्याच्यावर पण भारत सरकारने, महाराष्ट्र राज्य सोड, भारत सरकारने काय करायला पाहिजे की ते जे हे आशी असतो, ह्याला मेस बोलतो, म्हणजे शुद्ध मराठी मेस बोलतात, मेस साईज, तर आपण आशी बोलतो मालवणी भाषेत.
हां हां हां, ओके, हां, ओके,
ती आशीची साईज किंवा मेसची साईज ना एक ठरवायला पाहिजे आणि ती कायद्यामध्ये ठरवायला पाहिजे, तोंडाने नाही नुसती, कायद्यामध्ये की बाबा 2 इंचाच्या खाली मेस बनताच कामा नये, आशाची साईज बनताच कामा नये.
ठरवायला पाहिजे, राईट. ओके, तोंडाने नाही, कायद्यामध्ये, राईट. ओके, हां, किनारा, हां, किनाऱ्याची बाकी सोडून, ओके.
कुठलं पण जाळं असू दे, फक्त शेंडी सोडून, पाक कास्टिंग नेट सोडून, कास्टिंग नेट सोडून बाकी सगळ्यांची साईज ही 2 इंचाच्या वरती पाहिजे किंवा 2.5 इंचाच्या वरती पाहिजे.
हां, म्हणजे लहान मासे त्यातून सुटून येणार.
छोटे मासे त्याच्यातून निघून जाणार. आज काय होतं, हे सगळे पर्सन बिर्सनवाले मारतात ना, ह्यांची साईज एवढी आहे, म्हणजे आपण 2 इंच पण म्हणू शकत नाही, अर्धा इंच पण म्हणू शकत नाही, एक फार तर फार पाव इंचापेक्षा कमी, पाव इंचापेक्षा कमी, समजलं.
बापरे. ओके, हां हां हां,
त्याच्यातनं गोलमा जात नाही, गोलमा असतो ना, जवला, जवला तो त्याच्यातून निघून जात नाही, एवढी त्यांची मेस साईज कमी आहे.
बापरे, जवला, ओके,
मग ह्याच्यामध्ये काय होतं, ते छोटे पिल्लं मारतात आणि टाकून देतात, कारण त्यांना यूज नाही आहे त्याचा.
हां, टाकून देतात, ओके,
मग अशी जाळी काढूच नको, समजलं.
हां हां.
हे जर भारत सरकारने केलं ना तर भरपूर माशांची पैदास हे होईल.
पण माशांचे पण दादा, भरपूर वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये ना जेव्हा अंडी घातलेला जर मासा मिळाला ना, तर ते लोक त्याला टॅगिंग करायचे काहीतरी आणि सोडून द्यायचे पुन्हा.
हा ते सोडून द्यायची. त्यातले छोटे मच्छीमार आहेत ना, ही बघ, ही जाळी आहे, ही बघ.
हां, ओके, हां, साईज बघायचे.
आता हे माझ्या जाळीची साईज बघ केवढी आहे.
हो, मस्त,
हा
हे बघ, हे बघ, हे बघ,
व्यवस्थित, एकदम प्रॉपर. म्हणजे मासा तुमचा याच्यातून,
म्हणजे आम्हाला एवढ्यापासून एवढ्या पण मासा मिळणारच नाही, फक्त एवढा असणार मोठा असा तोच मिळणार.
हां, मोठ्या साईजचा असेल तरच अडकणार. हे बघा, इमानदारीत धंदा केला जातो गावाच्या ठिकाणी तरी.
म्हणजे आम्ही हे इमानदारी धंदा करतो.
हां
आता मी मागे झाले म्हणजे 2 महिने झाले, एक बोटवाला माझी सगळी ही जाळी घेऊन गेलो. हा त्याचं पाठ भरलो आणि तिनसांचे टाकले ते मी जाळी.
हां, ओके.
मग सांग, त्याच्यामुळे माझे 2 महिने फुकट गेले.
म्हणजे त्याच्या
रे देवा.
मग ती जाळी त्याने मला दिली, 10,000 रुपये मला दिले, पण ती 10,000ची जाळी आणून मला तयार करीपर्यंत हा 2 महिने गेले त्याच्यात.
हां हां, बरोबर, 2 महिने गेले,
सीझन गेला.
माझा धंदा पुरा सीझन फुकट गेला त्याच्यात.
सीझन गेला. ओके,
ह्याचं काय तर त्या लोकांवरती नियंत्रण नाही, म्हणजे तिनसांचं त्या लोकांनी फिशिंग करायचीच नाही.
करायचीच नाही असं,
हा असा गव्हर्नमेंटचा नियम आहे, पण ते काय ते पाळत नाही.
बरोबर. हां हां हां,
बॅटरी दाखवली तर मरून दे, काय तर होऊ दे त्याचं, का आपण.
ओके. मागे पण पहिला जो मी व्हिडिओ केला ना, आचऱ्यामध्ये समुद्राच्या आतमध्ये गेलेलो खोलात, तेव्हा अचानक तो पर्सनवाला आला ना, स्पीड एवढ्या स्पीड आहे त्यांचा ना, त्याला नशीब त्याचं इंजिन चालू झालं आणि आम्ही बाजूला झालो, ते बघत नाहीत.
हां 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 बघत नाही ते. मग ते हात वर करून पळायला का सांग ना, मी नाही, तो मी नव्हे.
हां, पळायला की संपलं. म्हणजे सिक्युरिटी अशी काहीच नाही आतमध्ये ना तशी.
नाही नाही, सिक्युरिटी आहे, पण त्याला अधिकाऱ्यांचा त्याच्यावरती बंधन नाही.
हां, पण ते लोक देत नाहीत, बंधन नाही आहे, बंधन नाही आहे.
मला सांगा, त्यांच्याने 10 वावाच्या बाहेर फिशिंग करायची आहे.
ओके.
हा, इथे 3 वावामध्ये येऊन ते फिशिंग करतात.
हां, म्हणजे मला सांगा आता त्याच्यामध्ये जे GPS यंत्रणा काय बसवलेली असते ना, त्याच्यानुसार यांना कंट्रोल करू शकतात ना, त्यांचा स्पीड लिमिट काय आहे ते पण समजू शकतं ना, किती स्पीडने चालला आहे माणूस.
हा हा सर, कंट्रोल. आता मध्यंतर बघा, ते मध्ये द्रोण यायचा एक असं फिरत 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 त्यांना त्या मच्छीमार बघायला, तो 4 दिवस झाला.
हां, बरोबर बरोबर, यायचा 4 दिवस झाला, नंतर सगळं बंद.
हा, 4 दिवस झाला, त्यानंतर मग त्या 4 दिवस ते बोटी न होते, ऑटोमॅटिक
हां, म्हणजे ऑलरेडी त्यांना सांगितलं जातं तुम्ही येऊ नका त्याच्यामध्ये.
ते बंद झाल्या, त्यांचं काम चालू आहे.
चालू झालं. राईट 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 राईट, बरोबर.
हा, मग ह्यांच्यावरती जर त्या मोठ्या बोटीवरती जर काहीतरी ह्यांचा अधिकाऱ्यांचं नियंत्रण राहावं ना, मग ते आमचं पण छोट्या मच्छीमाराचं पण पोट भरेल.
हां, ओके.
हा, त्यांचा पण धंदा चालेल व्यवस्थित.
हां, सगळे व्यवस्थित राहतील. हां, ओके.
त्यांना भरपूर चान्स आहे, ते किती 100-150 वावापर्यंत जाऊ शकतं. तसे आमचे लोक जाऊ शकत नाही.
Right right.
आमच्या लोकांचं काय असा 1000-500 रुपये भेटलं तर त्याच्यात ते तेल खर्च बघितलं पाहिजे, बायका पोरांचं पोट भरलं पाहिजे त्याच्यात.
ओके. आणि विशेष म्हणजे खलाशी जर असला तर त्याला पगार द्यायला पाहिजे.
समोर खलाशी दोन असले तर त्यांना 2-2 रुपये द्यायला पाहिजे.
बरोबर.
हा, त्याला दिले 2 रुपये तरच तो येणार आहे ना, नाही तर तो काय येणार आहे फुकटचं माझ्या घरात पाणी भरून येणार आहे का तो, मला सांग.
ओके. हां. <laughs> सत्य परिस्थिती, सत्य परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे हे आम्हाला हे धंदे नको झाले आहे.
आणि त्या अधिकाऱ्यांना माझी एक नम्र विनंती आहे, काय बऱ्याच ठिकाणी बघा कोकणातला शेतकरी असो नाही तर मच्छीमार आत्महत्या करत नाही, म्हणजे ती वेळ आणायला देऊ नका, एवढी माझी नम्र विनंती आहे. काय तुम्ही
कोकणातले मच्छीमार किंवा शेतकरी हे आत्महत्या करत नाही हे बरोबर जरी असलं तरी कोकणातले मच्छीमार पण आणि शेतकरी पण आत्महत्या नाही करणार, दुसऱ्याचा आत्मा काढून घेतील.
हां हां <laughs> असं असं राईट.
अशी वेळ आणू नका की तुमचा तिकडे ऑफिसात येऊन आत्मा काढून घेतील, कारण इकडची लोक खतरनाक आहेत.
<laughs>
कोकण म्हटलंच ना का सगळी परशुरामाची भूमी आहे.
आता आता आम्ही सांगून सांगून बघितलो,
बरोबर बरोबर, राईट.
परशुरामाने माहिती आहे ना, पुरी पृथ्वी तीनदा निशस्त्र केलेली आहे, समजला.
हां हां, ओके,
त्यामुळे त्याची पिलावळ आहे ही कोकणातली.
राईट.
सांगून बोमटून आम्ही बघितलं, पण
ही तुम्ही स्वतः आत्महत्या नाही करणार, तुमचा आत्मा काढून घेईल. <laughs> लक्षात ठेवा, अशी वेळ आणून देऊ नको.
<laughs> वेळ आण काय ते फॉलो करा, प्रत्येकाने करा.
कायदे फॉलो करा, प्रत्येकाने कायदे फॉलो करा. तुम्ही कसे, आम्ही सामान्य माणूस चुकल्यावर तुम्ही सांगता कायदे फॉलो करा नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, तसे तुम्ही पण कायदे फॉलो करा, लक्षात ठेवा.
ओके. हां हां, Right right.
कारण तुम्हाला पण तेच काय हे शब्द वाक्य लागतं हे जे बोललो ते, आणि आम्हाला पण तेच वाक्य लागतं, काय कायद्याचं पालन करा, उल्लंघन करू नका.
हां हां हां, ओके. पालन करा,
मग तो समोरचा श्रीमंत असू देत की गरीब असू देत, समजलं, कायद्याचं पालन करा.
गरीब असू दे.
सर्वांना कायदे समान पाहिजेत, श्रीमंतांना वेगळे आणि गरिबाला वेगळे असं करू नका.
ओके, गरीबाला वेगळे.